समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
पलूस तालुक्यातील 33 गावांचे सरपंच पदाचे आरक्षण सोडत मंगळवार दिनांक 15 जुलै रोजी पलूस तहसील कार्यालयाच्या पहिल्या मजल्यावरील सभागृहात पार पडली. यावेळी उपजिल्हाधिकारी तथा पर्यवेक्षण अधिकारी विवेक काळे यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार दीप्ती रिठे, निवासी नायब तहसीलदार डॉक्टर आसमा मुजावर, कामिनी नगरे यांनी यशस्वीरित्या सरपंच पदाचे आरक्षण सोडत प्रक्रिया पार पाडली. सर्व प्रक्रिया शांततेत पार पाडण्यात प्रशासनाला यश आले. तालुक्यातील सर्वात मोठे गाव असणाऱ्या कुंडलगावच्या सरपंच पदाचे आरक्षण सर्वसाधारण स्त्री झाल्याने तसेच भिलवडी येथे नागरिकांचा मागास प्रवर्ग पुरुष ओबीसी वसगडे आमनापूर येथे अनुसूचित जातीकरता राखीव आरक्षण झाल्याने पलूस तालुक्यात चुरशीच्या लढती पाहायला मिळणार आहेत. सरपंच आरक्षण आणि गावे पुढील प्रमाणे: अनुसूचित जाती स्त्री पुंदीतर्फे वाळवा, सावंतपूर अनुसूचित जाती पुरुष वसगडे आमनापूर, नागरिकांचा मागास प्रवर्ग स्त्री नागठाणे दह्यारी तावदरवाडी चोपडेवाडी घोगाव, नागरिकांचा मागास प्रवर्ग पुरुष भिलवडी रामानंदनगर बुर्ली सुखवाडी, सर्वसाधारण पुरुष राडेवाडी माळवाडी तुपारी दुधोंडी विठ्ठलवाडी भिलवडी स्टेशन नागराळे ब्रह्मनाळ बुरुंगवाडी मोराळे, सर्वसाधारण स्त्री अंकलखोप खटाव सांडगेवाडी आंधळी बांबवडे कुंडल हजारवाडी खंडोबाचीवाडी सूर्यगाव पुंदीवाडी असे जाहीर करण्यात आले. काही गावचे आरक्षण हे लहान मुलांच्या हस्ते चिठ्ठी काढून जाहीर करण्यात आले. उपस्थितांना आरक्षणाबाबत सविस्तर अशी माहिती तहसीलदार दीप्ती रिठे यांनी दिली आहे. यावेळी पलूस पंचायत समितीचे गटविकास अधिकारी राजेश कदम, मंडल अधिकारी तलाठी यांच्यासह महसूल विभागाचे अधिकारी, कर्मचारी व पलूस तालुक्यातील नागरिक उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक तलाठी सोमेश्वर जायभाय यांनी केले, तर आभार तहसीलदार दीप्ती रिठे यांनी मानले.
महाराष्ट्र शासनाकडील दिनांक 13 जून 2025 रोजीचे राजपत्र अधिसूचना व माननीय जिल्हाधिकारी सांगली यांचेकडील दिनांक 8 जुलै 2025च्या अधिसूचनेनुसार आज दिनांक 15 जुलै 2025 रोजी तहसील कार्यालयाच्या वरच्या हॉलमध्ये सरपंच आरक्षण सोडत कार्यक्रम पार पडला. सदर कार्यक्रम सकाळी ठीक 11 वाजता सुरू झाला. या कार्यक्रमासाठी जिल्हाधिकारी कार्यालयातील माननीय विवेक काळेसाहेब, उपजिल्हाधिकारी भूसंपादन क्रमांक 9 हे उपस्थित होते. त्याचप्रमाणे पलूस तालुक्यातील सर्व ग्रामस्थ, नंतर आपल्या विविध पक्षांचे पदाधिकारी, पत्रकार, सर्व ग्रामस्थ उपस्थित होते. सदर कार्यक्रमाच्या वेळी अधिसूचनेनुसार अनुसूचित जात प्रवर्गासाठी 4 जागा. सदर 4 जागांमधील 2 जागा अनुसूचित जात प्रवर्गातील महिलांसाठी, तसेच नामा प्रवर्गातील 9 जागा आणि नामा प्रवर्गाच्या महिलांसाठी 9 पैकी 5 जागा, सर्वसाधारणसाठी 20 जागांपैकी 10 जागा सर्वसाधारण महिलांसाठी व उर्वरित सर्वसाधारण प्रवर्गासाठीच्या जागा, अशा पद्धतीने सरपंच पदाचे आरक्षण सोडत प्रक्रिया पार पडली. सदर प्रक्रिया संपूर्णतः व्यवस्थित व शांततेत पार पडली. धन्यवाद.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.